Digital Belgaum dot News Network.
नमस्कार, आपण पाहत आहात digital Belgaum news network. आनंद फाउंडेशनच्या वतीने जागर स्त्री शक्तीचा हणबरवाडीत पैठणीच्या मानकरी ठरल्या सोनाली उत्तम खोत. खेडोपाड्यातील महिलांचे जीवन घर, प्रपंच, संसार, चूल आणि मूल सांभाळण्यातच आयुष्य निघून जातं. मनातील काही इच्छा मनातच लपून जातात. त्या इच्छांना कुठेतरी व्यासपीठ मिळावे यासाठी कोगनोळी श्री दत्तगुरू संस्थेचे चेअरमन श्री सचिन खोत व निलेश खोत यांच्या संकल्पनेतून आनंद फाउंडेशन व आनंद ग्रामीण विकास सहकारी संघ यांच्या संयुक्त विद्यमाने जागर स्त्री शक्तीचा होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये हणबरवाडी होम मिनिस्टर म्हणून प्रथम क्रमांक पैठणीच्या मानकरी ठरल्या सोनाली उत्तम खोत, द्वितीय क्रमांक सोनाली अरुण खोत, तृतीय क्रमांक निकिता राहुल पोवाडे, चतुर्थ क्रमांक सुष्मिता धनाजी कदम, पाचवा क्रमांक सविता शशिकांत खोत याप्रमाणे सर्व विजेत्यांना पैठणी गिफ्ट देऊन गौरवण्यात आले. प्रसंगी श्रीषा या चिमुकलीचा बोरनान कार्यक्रम सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी बोलताना सचिन खोत म्हणाले, सर्व महिला माझ्या पाठीशी सख्या भावाप्रमाणे कायम राहतात आणि बहिणींसाठी काहीतरी करणे हे भावाचं आद्य कर्तव्य असते, म्हणून दरवर्षी या कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. इथून पुढे अशाच प्रकारे महिला बंधू भगिनी यांच्यासाठी काम करत राहणार असल्याचे यावेळी ते बोलताना म्हणाले. या कार्यक्रमाचे स्वागत शुभांगी सचिन खोत यांनी केले. यावेळी श्रीमती अक्काताई आनंदा खोत, सौ रुपाली निलेश खोत, कांताताई सिद्धगोंडा खोत, कोमल खोत, राणीताई खोत, सुमन खोत यांच्यासह गावातील सर्व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी सर्वांचे आभार विदुला हेगडे यांनी मानले. अशाच स्पष्ट व बेधडक बातम्या पाहण्यासाठी डिजिटल बेळगाव न्यूज नेटवर्कला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिजिटल बेळगाव न्यूज नेटवर्कसाठी कोगनोळीहून प्रीतम शिंत्रे.